महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्याच गावातील प्रकार. शेतकऱ्यांना जीवन मरणाची करावी लागत आहे कसरत. गेल्या काही दिवसापासून सिन्नर तालुक्यातील सोमठाणे येथील लासलगाव ते इगतपुरी रस्त्याचे काम चालू आहे. या रस्त्याच्या कडेला वीज महावितरण कंपनीचे पोल आहेत. या पोलावर रस्त्याच्या काम करणाऱ्या गाड्या या पोलावर जाऊन आदळल्यामुळे पोल झुकले गेले आहे व त्यामुळे असलेल्या विजेच्या तारा जमिनीवर आल्या व वावरत्या जागेवर आल्यामुळे तेथील 60 ते 70 रहिवासी, शेतकरी तसेच जनावरे, लहान मुले यांना जाण्या येण्याची मोठी कसरत करावी लागत आहे. सुदैवाने अजून जीवितहानी झालेली नाही. ही हानी होण्याची वीज वितरण कंपनी किंवा राजकीय पुढारी वाट बघत आहे की काय, असा सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. सदर हा प्रकार कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे खुद्द यांच्या गावातीलच असल्यामुळे मतदारसंघातील सर्वसामान्यांची तीव्र नाराजी दिसत आहे. या संदर्भात रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर, वीज महावितरण कंपनी व राजकीय पुढारी यांनी दखल घेऊन कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.
सगळ्या तारा बघा कशा पार्किंग झाल्या इकडे पण समोर. आणि बघा, ह्या घरावरती तारा पडल्या होत्या. काही फोटो पण आहे माझ्याकडे, इथं शूटिंग काढतो. असा हा मनमानी कारभार या लोकांचा.